गोंदिया शहरातील सूर्यटोला या परिसरातील मुख्य रस्त्यावर मागील सात महिन्यापासून कंत्राटदाराने रस्ता बनवण्यासाठी रस्ता खोदून ठेवले होते. मात्र रस्ता बनला नसल्यामुळे या मुख्य मार्गावर ये जा करणाऱ्या लोकांना व शाळेत जाणाऱ्या विद्यार्थ्यांना तसेच दुकानदारांना मोठा त्रास सहन करावा लागत होता. तर याची अनेकदा तक्रार नगर परिषद प्रशासन व जनप्रतिनिधी यांनी केली असता मात्र यांनीही याकडे लक्ष दिले नाही. त्याचप्रमाणे ठेकेदार आपली मनमर्जीमुळे काम करत आहे. हा रस्ता खोदून ठेवला व काम रखडलेला होता. याची बातमी आज चोवीस तासच्या न्यूज चॅनलने दाखवताच कंत्राटदारांनी नगर परिषद प्रशासन खळबळून जागे होत कामाला सुरुवात केली आहे. कामाला सुरुवात झाल्यामुळे सूर्यटोला येथील नागरिकांनी आज चोवीस तास न्यूजचे आभार मानले आहे.
मागील सात आठ महिन्यापासून हा काम बंद असल्यामुळे खूप पुष्कळ त्रास होत होता आणि जेव्हापासून हे न्यूज वर्तमानपत्रात म्हणा या न्यूज चॅनलवर हा प्रकाशित झाला आहे, तेव्हापासून हा काम चालू झाला आहे आणि त्यामुळे आम्ही खूप खूप न्यूज चॅनलचा आभार मानत आहोत. धन्यवाद.
हा जो रोड आहे सूर्यटोला मुख्य मार्ग, हा ज्या कंत्राटदाराला म्हणजे ठेकेदाराला याचं काम मिळाले होते, त्यांनी याला रस्त्याला पूर्णपणे खोदून तकरीबन सहा महिने जे होते याचं काम अडवून ठेवलेला होता. नंतर आम्ही प्रशासनाला निवेदन दिले. याचे जे नागरिक आहेत त्यांनी प्रशासनाला, अजून जे सेवेकर्ते आहेत, जे नेता आहेत, त्यांना बी आम्ही खूप वेळेस तक्रार केली, पण त्यांनीही जास्त जोर दिलेला नाही. नंतर आम्ही जे न्यूजवाले आहेत त्यांच्याशी संपर्क केला तर त्यांनी हे जे न्यूज आहे आपल्या चॅनलवर चालवली. त्यानंतर आज हा काम सुरू झाला, त्याच्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, आज चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.